यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
स्वर्गीय अजितदादांना आर्णीत श्रद्धांजली, परवेज बेग मित्र परिवाराकडून श्रद्धांजली सभेचे आयोजन. सतत सामाजिक कार्यात मग्न राहणारे आर्णीचे सामाजिक युवा कार्यकर्ते व पत्रकार परवेज बेग यांनी पुढाकार घेऊन राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झालं. येथील अंजली ट्रेडर्सच्या हॉलमध्ये स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी आयोजित करण्यात आलेली शोकसभा आज अत्यंत भावनिक वातावरणामध्ये संपन्न झाले. परवेज बेग मित्र परिवार यांच्या वतीनं या श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोकसभेत शहरातील राजकीय, सामाजिक, व्यापारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये राजेश श्रीवास, संतोष श्रीवास, आबिद फानंद, प्रमोद कुदळे, बबलू जाधव, ॲडव्होकेट जावेद शेख, ॲडव्होकेट राहुल ढोरे, राहुल पोडुटवार, साबीर शेख, जाणी सोलंकी, इंजिनियर इम्रान सय्यद, पूजा ढाले, बबिता शिवणकर, नौशाद अली सय्यद, सुलेमान फाजलानी, शेख साबीर, संजू गावंडे, मोहम्मद शाकीर, अरबाज मिर्झा, राजू मलनस, सोहेल चव्हाण, आफताब मिर्झा, आवेज बेग, महेंद्र ढाले आदी मान्यवरांचा समावेश होता. उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या कार्याची आठवण करून देत त्यांच्या नेतृत्व गुणाबद्दल आणि सामाजिक योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी उपस्थितांनी श्रद्धांजली अर्पण करून आपल्या भावना व्यक्त केल्या. या दुःखद प्रसंगी उपस्थित राहून सांत्वन करणाऱ्या तसेच श्रद्धांजली अर्पण करणाऱ्या सर्व हितचिंतकांचं परवेज बेग मित्रपरिवार यांनी मनपूर्वक आभार मानले. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रेक्षक मुनेश्वर, आर्णी.